नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत पन्नास, साठ आणि सत्तरच्या रेंजमधले इयरिंग्स जे तुम्ही डेली रेग्युलर यूजसाठी वापरू शकतात. सो एक एक डिझाईन आपण जवळनं बघूया. सुंदर असा पॅटर्न आहे, क्रिस्टलचे लटकन दिलेले आहेत. प्राइस असणार आहे या इयरिंग्सची साठ रुपये. त्यानंतर या कार्डमध्ये जे आपण इयरिंग्स बघतो याच्यामध्ये तुम्हाला डिफरंट व्हरायटी मिळणार आहे. छान असे मोती दिलेले आहेत, इथे व्हाईट स्टोन दिलेले आहेत आणि इकडे ग्रीन कलरचे स्टोन दिलेले आहेत. याची पण प्रत्येकाची किंमत असणार आहे साठ रुपये. त्यानंतर सुंदर असे मोतीमध्ये कुडी आहेत जे महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये येतात. मस्त अशा कुडी आहेत, मोत्यांची क्वालिटी पण सुंदर दिलेली आहे. किंमत असणार आहे फक्त साठ रुपये. त्याच्यानंतरचे जे इयरिंग्स आहेत ते तुम्ही बघू शकतात, अहोचे इयरिंग्स जे खूप ट्रेंडिंग आहेत. सुंदर मोतीचं काम आहे आणि खाली अहो लिहिलेलं आहे. याची किंमत असणार आहे फक्त आणि फक्त सत्तर रुपये. त्याच्या पुढचे जे इयरिंग्स आहेत ते सुंदर असे पिकॉकमध्ये दिलेले आहेत, थोडे बिग साईज मधले आहेत. छान लटकनला मोती दिलेले आहेत, ग्रीन मरून असं कॉम्बिनेशन आहे. याची पण किंमत असणार आहे फक्त आणि फक्त सत्तर रुपये. आता जे आपण इयरिंग्स बघणार आहोत ते सर्व फिफ्टी मधले आहेत. अगदी तुम्ही रेग्युलर यूज करू शकतात, असे ऑफिससाठी डेली यूजसाठी वापरू शकतात. छान असं लक्ष्मीची प्रतिमा दिलेली आहे, कमळात बसलेल्या लक्ष्मी मातेची. किंमत असणार आहे फक्त पन्नास रुपये. सुंदर इयरिंग्स आहे, अगदी डेली वापरा, रफ यूजसाठी खूप सुंदर आहेत. त्याच्या पुढचं जे इयरिंग आहे ते पण सेम पॅटर्नमध्ये आहे, थोडासा डिफरन्स आहे यामध्ये. प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त पन्नास रुपये. त्यानंतरचे जे इयरिंग्स आहेत ते मस्त असा मरून कलरचा स्टोन दिलेला आहे. फार सुरेख असे इयरिंग्स आहेत. किंमत आहे फक्त पन्नास रुपये. सो सगळे आत्ताचे जे आपण इयरिंग्स बघतो ते फक्त पन्नास रुपयातले आहेत. खूप सुंदर आणि युनिक असे डिझाईन्स दिलेले आहेत सगळ्यांमध्ये. तुम्ही रेग्युलर वापरा, गिफ्टिंगसाठी सुद्धा छान आहेत. मस्त असा तुम्ही एक कॉम्बो करू शकतात इयरिंग्सचा. तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये तुम्हाला कोणाला गिफ्टिंगसाठी द्यायचं असेल तर एक छान असा कॉम्बो फिफ्टी फिफ्टी रुपीजच्या इयरिंग्सचा करू शकतात. आणि ह्याची खासियत म्हणजे हे तुम्ही अगदी रफ यूज केले ना, डेली यूज केले ना तरीही काहीही होणार नाही. थंड पाणी गरम पाण्यात जरी तुम्ही वापरले तरी खूप छान टिकतात. या इयरिंग्सला मागे स्क्रू दिलेले आहेत. काही इयरिंग्स आहेत त्यांना मागे स्क्रू आहेत, काही रेग्युलरमध्ये आहेत. ओके, यांना पण स्क्रू आहेत. ज्यांना स्क्रू आहेत त्यांचं मी स्पेसिफिकली सांगते. सो ज्यांना स्क्रूचे इयरिंग्स चालत असतील त्यांनी स्क्रूमधले घेऊ शकतात. यामध्ये बघा मस्त असे कलरफुलमध्ये दिलेले आहेत, जाईचं काम आहे स्टड्सवरती. यांना सुद्धा मागे स्क्रू दिलेले आहेत. त्याच्या पुढचे जे इयरिंग्स आहेत ते पण मस्त असं जाईचं काम आहे, यांना पण मागे स्क्रू दिलेले आहेत. ओके, सो हे जे आपण आता बघितले राऊंड मधले इयरिंग्स, या सर्वांना बॅक साईडला स्क्रू दिलेले आहेत. त्याच्या पुढचं जे इयरिंग आहे ते बघू शकता, मस्त असं स्टोन आहे. बाकी.